लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते म्हणून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे गरीबांची स्थानिक भूमिपुत्रांची जी घरं आहे त्याला पाडण्याच्या नोटिसा दिलेल्या आहेत लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे पावसाळ्यानंतर कारवाई होऊ शकते म्हणून शरद पवार साहेबांच्या असलेल्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चंद्रकांत पाटील असेल आंग्रे असेल माझ्या महिला अध्यक्ष आम्ही हा मोर्चा काढतोय मोर्चा काढण्याचा उद्देश स्पष्ट आहे आमची घर जी आहे कालच गायरान जमिनीवरच्या घरांना नियमित करण्याचा निर्णय महसूल मंत्र्यांनी कॅबिनेट घेतलेला आहे तशीच ही घरं सुद्धा आमची रेग्युलाइज करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे दुसरा मोर्चाचा उद्देश आहे सिडकोने गरिबांसाठी घरं ही अल्पभूधारकांच्या नावाखाली काढली आणि त्याच्यासाठी व्यावसायिक नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे आठवण करून देतो आम्ही ही गरीबांची घरं ही गरीबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे या बाबतीमध्ये आम्हाला कल्पना सांगा बरोबर मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांच्या याचा मागतील दोन वर्षापासून जो गुन्हा झालेला आहे अजूनही आरोपी मिळाले नाहीत यासाठी त्यांनी विष प्रशन केलेलं होतं एका भगिनीची अर्थ आहे काय कोण या, या मुख्यमंत्र्यांनी सरकारने लक्ष घ्यावं आमची विनंती आहे मुंबई बॉम्ब प्लॉट आणि मालेगावच्या बॉम्ब प्लॉट मधले सगळे आरोपी सुटलेले आहेत काही त्रुटी असल्या तर चौकशीच्या कोर्ट एका बाजूला सांगताय की की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यात काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी दूर करून या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अपील करणं गरजेचं आहे अशा पद्धतीने झालं नाही तर महाराष्ट्रामध्ये दे, किंवा देशामध्ये दे, कुठेही आम्ही बॉम्बस्फोट केला तर आम्ही पुरा सुटू शकतो हा संदेश जाईल आणि एक भीतीचं वातावरण होईल म्हणून सरकारने त्याची काळजी घेणं झालं आणि निर्णय तेच आहे आता त्यातल्या त्रुटी करून अपील करावं अपील करून त्या त्रुटी दूर करून सरकारने त्या पद्धतीने भक्कमपणाने बाजू मांडावी याची आमची अपेक्षा आहे मुंबई बॉम्बस्फोटला जशी आपण सुप्रीम कोर्टात गेलाय तसं या बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये सरकार सुप्रीम कोर्टात जात आहे का हे आम्हाला पाहायचंय एकनाथ शिंदे हे